ट्रक चालकास धमकावणाऱ्या जमावाला समज देण्यासाठी गेलेल्या स्थानिक पंचायत समिती सदस्य आणि ग्रामस्थाला मारहाण केल्याप्रकरणी भाजपाचा जिल्हा परिषद सदस्य चेतन धोडी यांच्यासह त्याच्यासोबत असलेल्या इतर 6 ते 8 व्यक्तींवर मनोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चेतन धोडी यांच्यावर याआधी देखील बोईसर पोलीस ठाण्यात विनयभंग व घरगुती हिंसाचार सारख्या गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. मंगळवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाच्या गुजरात वाहिनीवर चिल्हार गावाच्या हद्दीतील नवजीवन हॉटेल परिसरात भाजपाचा बोईसर वंजारवाडा येथील जिल्हा परिषद सदस्य चेतन धोडी आणि सोबतच्या जमावाने 2 ट्रक थांबवल्या होत्या. ट्रकमध्ये बेकायदेशीर रसायनांची वाहतूक सुरू असल्याचे सांगत ट्रक चालकाकडून दोन्ही ट्रकची कागदपत्रे आणि चाव्या घेतल्या होत्या. ट्रक चालकाने याची माहिती मालकास दिल्यावर मालकाने त्याच्या ओळखीच्या कमलाकर पवार यांना संपर्क साधत मदत करण्याची विनंती केली होती. कमलाकर पवार यांनी पंचायत समिती सदस्य बाळकृष्ण मढवी आणि सामाजिक कार्यकर्ते विनोद पऱ्हाड यांना सोबत घेऊन नवजीवन हॉटेल परिसरात पोहोचले असता दोन्ही ट्रक जवळ चेतन धोडी यांच्यासोबत 6 ते 8 व्यक्ती उभे असल्याचे दिसून आले. त्यांना ट्रक थांबवल्याबाबत विचारणा केली असता बाळकृष्ण मढवी आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. मारहाण सुरू असताना स्थानिक ग्रामस्थांनी धाव घेतल्यामुळे चेतन धोडी आणि त्यांचे सहकारी पळून गेले. दरम्यान लोखंडी वस्तूच्या साह्याने मारहाण केल्यामुळे महेश तांबडा आणि पंचायत समिती सदस्य बाळकृष्ण मढवी जखमी झाले आहेत. मारहाणी दरम्यान बाळकृष्ण मढवी यांच्या हातातील सोन्याचे ब्रेसलेट आणि 2 अंगठी देखील गहाळ झाली आहे. या प्रकरणी महेश तांबडा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चेतन धोडी आणि त्यांच्या सहकाऱ्यांविरोधात मनोर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेचे कलम 118, 185 2, 190, 191, 351, 324 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.